Here's presenting to you Doctor Snehal Lata Gopal Ughade.
Nashik जिल्ह्याच्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे छोट्याशा गावातील शेतकरी व सुशिक्षित कुटुंबात वाढलेल्या तरुणीने डॉक्टर बनत मोठं यश मिळवलंय. सौभाग्यवती लता व श्री गोपाळ उघडे यांची कन्या स्नेहल लता गोपाळ उघडे हिने हा लौकिक मिळवलाय. मेहनत, जिद्द आणि चिकाटीनं सर्वांवर मात करत स्नेहलनं स्वतःला सिद्ध केलं. ध्यास, धडपड, सातत्य, प्रामाणिकपणा, कौशल्य, बुद्धिमत्ता, कठोर मेहनत, जिद्द आणि प्रचंड इच्छाशक्ती यांच्या जोरावर माणूस यशाच्या शिखरावर विराजमान होतो, हे स्नेहलनं करून दाखवलं आहे. स्नेहलचे आजोबा कैलासवासी गणपत गुरुजी व कैलासवासी सुखदेव पाटील सारस्ते या आजोबांनी बघितलेलं स्वप्न या तरुणीने पूर्ण केलं असून तिच्या या यशामध्ये आजोबांसोबत तिच्या वडिलांचे खूप मोठा वाटा आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वेळुंजे या छोट्याशा खेड्यात प्राथमिक शिक्षणाचे धडे घेतले. अंजनेरी येथील ब्रह्मा व्हॅली पब्लिक स्कूलमधून दहावीचे शिक्षण पूर्ण करत दहावीला सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवत, त्याचप्रमाणे नाशिक येथील के टी एम कॉलेज येथून बारावीला ऐंशी पूर्णांक ब्याण्णव टक्के उत्तीर्ण होत, यानंतर या तरुणीने बी जे मेडिकल कॉलेज पुणे येथे एम बी बी एसचे शिक्षण नुकतेच पूर्ण केले. याच पदवीचा त्र्याहत्तरावा पदवीदान समारंभ पुणे येथे बी जे मेडिकल कॉलेज येथे नऊ एप्रिल रोजी पार पडला असून स्नेहल पुढे वैद्यकीय पदव्युत्तर शिक्षण घेण्याची तयारी करत आहे. स्नेहलनं यशाचे श्रेय कुटुंबियांसह गुरुजनांना दिलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी खचून न जाता स्पर्धा परीक्षांमध्ये हिमतीने पुढे जावं असं आवाहन त्यांनी युवकांना केलं आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.